नमस्कार, Swadaaplyagharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. jwarichi ambil तुम्ही सर्वांनीच खाल्लेली असेल. गौराईच्या वेळेस jwarichi ambil प्रसाद म्हणून करतात आणि चैत्र महिन्यातील मोठ्या एकादशीला सुद्धा आंबीलचाच प्रसाद असतो. तर आज विदर्भात ज्याप्रमाणे आंबील बनवल्या जाते ती पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आता मी आंबील करण्यासाठी ज्वारीचं हे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला ज्वारीचं तयार करण्याआधी ज्वारी छान धुवून घ्यायची आणि नंतर ती एका चाळणीमध्ये पूर्ण पाणी त्याचं निघेपर्यंत चाळणीमध्ये ठेवायची आणि नंतर ती एका कापडामध्ये बांधून ठेवायची 6 ते 7 तास आणि नंतर ती रवाड अशी छान दळून आणायची आणि त्यानंतर गाळून घेतलेलं हे पीठ आता आपलं आंबील करण्यासाठी तयार होईल. हे आपल्याला अशा पद्धतीचं जाड असं पीठ लागणार आहे. मी दाखवते तुम्हाला, हे अशा पद्धतीचं जाड असं पीठ आपल्याला लागणार आहे. आता मी हे एक बाउल भरून घेतलेलं आहे हे पीठ. त्यासाठी ही अशी लहान वाटी भरून ताक घेतलेला आहे. ताक आपल्याला ताजंच घ्यायचं आहे, जास्त आंबट असं ताक घेऊ नका, कारण उन्हाळ्यामध्ये पदार्थ लवकरच आंबट होतात. त्यामुळे तुम्ही आधीच जर आंबट ताक वापरलं तर आपली आंबील ही नंतर जास्त आंबट होईल, त्यासाठी आंबट ताक हे वापरायचं नाही. इथं ड्राय फ्रुट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये पिस्ता घेतलेला आहे मी, असा बारीक आपल्याला हा याचे तुकडे करून घ्यायचे आहेत.
आपण आपल्याला
तुम्हाला आवडत जर नसेल तर तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. इथं अशा पद्धतीनं हे याचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर ही बदाम घेतलेली आहे, हे 4 बदाम आहेत आणि त्याचे अशा पद्धतीने हे लांब असे काप करून घेतलेले आहेत मी. आणि काजू घेतलेले आहेत, काजू सुद्धा 4 ते 5 काजू आहेत आणि काजूचे सुद्धा असे काप आपल्याला करायचे आहेत, अगदीच बारीक करू नका. आणि इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून टाकायचे, पण घरात जर लहान मुलं आणि म्हातारी व्यक्ती असले तर त्यांना ते खाण्यासाठी व्यवस्थित खाल्ल्या जात नाही, त्यासाठी मी इथं हे जाडसर असे खिसून घेतलेले आहे. तुम्हाला जर काप करायचे असल्यास तुम्ही कापही करू शकता आणि ओलं जर नारळ असेल तुमच्याकडे तर ओलं नारळही तुम्ही इथं वापरू शकता. आणि इथं काळी मिरी पावडर वापरलेली आहे, ही आपल्याला अगदीच थोड्या प्रमाणात आणि अर्धा चमचापेक्षाही कमी वापरायची आहे. हे अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवून देते, अगदीच थोडी आहे आणि कारण यामुळे ही पावडर असल्यामुळे आपल्या आंबीलचा रंगही बदलू शकतो थोडा, त्यामुळे आणि आंबील थोडी चवीतही फरक पडू शकतो, त्यामुळे अगदीच थोडी पण वापरा ही काळी मिरी पावडर यामध्ये. आणि इथं जायफळ जे असते ते जायफळची पावडर घेतलेली आहे अशा पद्धतीनं करून, ती सुद्धा अगदीच थोडीशी अशी घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला जास्त वापरायची नाही. इथं मी विलायची पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण अर्ध्या चमच्यापेक्षा कमी अशी वापरलेली आहे. आणि इथं साजूक तूप वापरलेलं आहे, अगदी पोहे खाण्याचे 2 चमचे एवढे आपल्याला हे साजूक तूप वापरायचं आहे. आणि चवीसाठी मीठ वापरलेलं आहे, मिठाचं प्रमाण इथं आपल्याला कमीच ठेवायचं आहे. आता या गंजामध्ये आपण ज्वारीचं हे घेतलेलं पीठ पूर्ण टाकून देणार आहोत. आणि त्यानंतर आता इथं ताक घेतलेलं आहे, हे ताक पण मी यामध्ये टाकून घेणार आहे.
आता आपण पाणी टाकणार आहोत त्यामध्ये. आपल्याला इथं जी आपली नेहमीची वाटी आहे त्या वाटीने मोजून आपण 3 वाट्या पाणी यामध्ये घालणार आहोत. 3 वाट्या आपलं पाणी झालेलं आहे. तुम्हाला अर्धी वाटी लागलं पाणी तर तुम्ही नंतरही त्यामध्ये टाकू शकता, पण एकदमच आधी सुरुवातीला पाणी त्यामध्ये टाकू नका. आता हे पीठ आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, यात गुठळ्या अजिबात होऊ देऊ नका. आता यामध्येच आपण जी काळी मिरी पावडर घेतलेली होती ती काळी मिरी पावडर घालणार आहोत आणि जे आता आपण जायफळ घेतलेलं होतं ते जायफळ सुद्धा यामध्ये आपण घालणार आहोत. विलायची पूड घेतलेली होती ती पण आपण यामध्ये घालणार आहोत आणि हे छान आता पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण पुढची तयारी करणार आहोत. आता आपण भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी अगदी पोहे खाण्याचे 2 चमचे एवढं तूप घालणार आहे. अगदी 2 चमचे एवढंच आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे आणि तूप छान आता आपण गरम करून घेऊया. त्यानंतर आपण जे खोबरं खिसून ठेवलेलं होतं ते घालणार आहोत आपण यामध्ये आणि अगदीच 1 ते 2 मिनिटं एवढंच आपल्याला हे परतायचं आहे. आता आपण आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे, त्यामध्ये ही आंबील आपण जी तयार करून ठेवलेली आहे ज्वारी ताकात ती घालणार आहोत. आपण आता भांड्यात अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हे पूर्ण विसळून घेतलेलं आहे मी आणि हे सुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. यामध्ये आता गुठळ्या होऊ देऊ नका, ही आपल्याला अशी सतत हलवत राहायची आहे. आणि आता या स्टेजवर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. अशा पद्धतीने आपण सतत हलवत राहूया. ताकाचे इथं प्रमाण आपण जे आहे ते 1 वाटी ठेवलेलं आहे आणि ताक अजिबात आंबट हे वापरायचं नाही. तुम्ही जर ताजं दही असेल तर दह्याचं सुद्धा ताक करून ते सुद्धा इथं वापरू शकता. आणि हे आत्ता जरी आपल्याला पातळ वाटत असली तरी ही आपली ही ज्वारी छान रवाळ आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थितच यामध्ये टाकायचं आहे. आणि ही जास्त पातळही नसते, छान घट्ट अशी ही तयार करतात.
पहा, आता ही घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता थोडी घट्ट झाली की आपण त्यामध्ये मग आपले जे ड्रायफ्रुट्स आहेत ते घालून घेणार आहोत. आपल्याला ही घट्ट झाल्यानंतर सुद्धा छान शिजवून घ्यायची आहे. पहा, ही घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे बऱ्यापैकी. आता ही छान घट्ट झालेली आहे. आता इथंच आपण यामध्ये आपले ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण काजू घालणार आहोत, त्यानंतर मी त्यामध्ये जे पिस्ता घेतलेले आहेत ते सुद्धा घालणार आहे आणि नंतर आपण बदाम घालणार आहोत त्यामध्ये. अशी छान पूर्ण हे मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. अजिबात यामध्ये पहा गुठळ्या झालेल्या नाही. तुम्हाला जर जे ड्रायफ्रुट्स टाकलेले आहे आपण, तुम्हाला जर ते पावडर करून टाकायचे असल्यास तुम्ही पावडरसुद्धा करून टाकू शकता, पण हे खाताना छान अशी दाताखाली आल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. आता ही बघा, आपण आता यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपण एकदम कमी करणार आहोत. आता झाकण ठेवलेलं आहे आणि छान 3 ते 4 मिनिटं आपण एकदम कमी गॅसची फ्लेम ठेवून ही छान शिजून घेऊया. आता आपण यावरचं झाकण काढून पाहणार आहोत आणि एक वेळ छान हिला अशा प्रकारे खालून वर पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण हे अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्या आणि ही शिजल्यानंतर हिचा थोडा रंगही बदलला जातो, त्यामुळे शिजल्यानंतर तुम्हाला ते कळणारच की ही आता शिजलेली आहे म्हणून. आता पहा, अशा पद्धतीनं आणखी आपण हिला झाकण ठेवून 2 मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं झाकण ठेवू आणि 2 मिनिटं छान मी हिची वाफ काढून घेणार आहे एक. आता यावरचं मी झाकण काढून पाहणार आहे आणि पहा, आता आंबील आपली पूर्ण तयार झालेली आहे. छान आता ही शिजलेली आहे. आता आपण ही एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता मी इथे ताटाला छान तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही ही अशा पद्धतीने खाऊ शकता. आणि आता आपण याच्या छान वड्या पाडून घेणार आहोत. त्यासाठी ही आंबील आपण अशी ताटामध्ये छान पसरवून घेणार आहोत तूप लावल्यानंतर. आता हे छान आपण अशा पद्धतीनं पसरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही याच्या छान वड्या तयार करू शकता.
अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीनं हे पसरवत जायचं आहे आपल्याला याच्यावर. अगदी 15 ते 20 मिनिटं त्याच्या वड्या छान पडतील. आता पहा, हे अशा प्रकारे मी ताटामध्ये छान पसरवून घेतलेलं आहे. आता हे आपण 10 ते 15 मिनिटं असंच ठेवणार आहोत आणि मग आपण याच्या छान वड्या तयार करणार आहोत. आता ही पहा आंबील छान आता सेट झालेली आहे. याच्या आता आपण काप करून घेणार आहोत. तुम्हाला त्रिकोणी लागले तर तुम्ही त्रिकोणीही कापू शकता आणि चौकोनी लागले तर चौकोनी सुद्धा तुम्ही कापू शकता. असे पूर्ण याचे आपण स्क्वेअर करून घेणार आहोत छान. आता पहा, हे पूर्ण काप देऊन आपण म्हणजे याला दिलेले आहेत पूर्ण आणि काप असे तयार झालेले आहेत आपले स्क्वेअर. आता काप दिल्यानंतर तर आता आपण याच्या छान आता वड्या काढून घेणार आहे.
आता पहा,
अशा पद्धतीनं आपले छान काप तयार झालेले आहेत. आता हे आपण पूर्ण काप याचे काढून घेणार आहोत आणि आता आपण याची प्लेटिंग करणार आहोत की विदर्भात ही कशा पद्धतीनं खाल्ल्या जाते.
प्लेटिंग करणार आहे.
आता मी तशी तुम्हाला ती पद्धत दाखवणार आहे. तर सर्वात आधी आता इथं आपण यामध्ये ह्या वड्या ठेवून घेणार. आता ह्या वड्या पूर्ण मी यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि आता यावर छान दूध टाकून घ्यायचं आहे वरून. अशा पद्धतीनं दूध यावर घेतात आणि त्यानंतर आता यावर छान खिसून घेतलेला गूळ घालायचा आहे वरून. असा गूळ अशा पद्धतीने यावर टाकून घेतला जातो आणि त्यानंतर त्यावर असते ती साजूक तुपाची धार. अशा पद्धतीनं त्यावर साजूक तूप टाकल्या जाते वरून आणि तूपही छान यावर चांगले 2-3 चमचे घेतल्या जाते. आणि आता त्यानंतर आपण त्यावर टाकणार आहोत अगदी थोड्या प्रमाणात असा वरून छान असा खोबरा खीस, हा ऑप्शनल आहे. तर आता अशा पद्धतीनं विदर्भात ही अशा पद्धतीनं खाल्ली जाणारी आंबील आहे. तुम्हाला जर ही अशी आवडत नसेल तर यावर थोडं लाल तिखट घेऊनही तेल टाकून तशा पद्धतीनेही खाल्ली जाते, ज्या लोकांना गोड आवडत नाही त्यांना. आणि हे खास करून गौराईच्या वेळेस आणि जी आता एकादशी येईल मोठी चैत्र महिन्यातली, त्या एकादशीला सुद्धा याचा नैवेद्य हा असतो. तर ही आंबील कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आपण अशाच एका छान रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.